जून महिन्यात हा व्हिडिओ नक्की पहा, नाहीतर आयुष्यात पश्चाताप करावा लागेल. नमस्कार मित्रांनो, या दिवशी ब्रह्मांड तुमच्या बाजूने असेल. जून महिन्याच्या आधी हा व्हिडिओ नक्की बघा, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. ब्रह्मांडाच्या सिक्रेट कोड ओपन होणार आहे. कितीही अशक्य कठीण इच्छा असेल तर 1,00,000% पूर्ण होईल. कल्पना करा, एका रात्री तुम्ही झोपता आणि सकाळी जागी होता तेव्हा तुमचं आयुष्य बदललेलं असतं, जिथे तुमचा जुना दुःख नाहीसं झालेलं असतं, पैशांची चिंता संपलेली असते आणि त्या गोष्टी तुम्हाला वर्षानुवर्ष मिळत नव्हत्या त्या तुमच्या हातात पडलेल्या असतात. आणि हे शक्य आहे का? तर हो, नक्कीच. कारण जून 2025 रोजी एक जादुई, अलौकिक आणि अत्यंत प्रभावशाली 369 पोर्टल या पृथ्वीवर उघडणार आहेत आणि जो कोणी या आधीच या गुप्त ज्ञानाला समजून घेईल आणि त्या दिवशी फक्त 3 कामे करेल, त्यांचं नशीब पूर्णपणे बदलू शकतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला जूनच्या आधी मिळाला असेल तर समजा ब्रह्मांडाने तुम्हाला निवडला आहे. व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, माझं नशीब जूनला बदलणार आहे आणि प्रत्येक मित्राला हा व्हिडिओ शेअर नक्की करा ज्यांच्या आयुष्यात बदल हवा आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला जूनच्या आधी मिळाला असेल तर समजा हे ईश्वरचरणी संकेत आहेत, कारण तुम्ही कितीही जुनी, कठीण, अशक्त वाटणारी इच्छा 100% पूर्ण होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आयुष्यभर लक्षात राहील असं गुपित समजून घ्या. 369 पोर्टल म्हणजे काय? तर 3, 6 आणि 9 हे फक्त आकडे नाहीत, तर 3, 6 आणि 9 ही ब्रह्मांडांची गुरुकिल्ली आहे. पण या संख्यांमध्ये असं काय गूढ आहे? 3 मनाचा अंक आहे, 6 आत्म्याचा, 9 ब्रह्मांडाशी संलग्नतेचा अंक आहे. हे तिन्ही अंक एकत्र आले की ब्रह्मांडाचा दरवाजा उघडतो. 3, 6 आणि 9चा वापर करून सुद्धा करतात, पण सर्वात महत्त्वाचा आहे कधी, कधी आणि कसा करायचा. जून 2025 या दिवशी पोर्टल का उघडणार आहे? जून हा दिवस म्हणजे समर सोलस्टाईल, वर्षाचा सर्वात मोठा दिवस. या दिवशी ऊर्जा अत्यंत तीव्र असते, ब्रह्मांडाशी थेट संपर्क साधता येतो. इच्छापूर्तीच्या दृष्टीने ही सर्वोत्तम वेळ असते आणि यावर्षी 369 पोर्टल याच दिवशी पूर्णतः सक्रिय होणार आहेत. या दिवशी तुमच्या मनोकामना लिस्ट तयार ठेवा, कारण ही एक्सपिरियन्स विंडो आहे जिथून तुमचं नशीब पुन्हा लिहिलं जातं. तुमच्या मनाची एक इच्छा निवडा, फक्त एक ते सगळ्यात महत्त्वाची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही कित्येक वेळा देवाकडे मागितलं असेल ते स्वतःच्या मनात स्पष्ट करा. उदाहरणार्थ, मला 1 लाख रुपये मिळावेत, मला माझं घर व्हावं, मला माझं लग्न व्हावं असं वाटत असेल.
माझ्या मुलाची नोकरी सिलेक्शन व्हावं असं वाटतंय. माझ्या व्यवसायात यश मिळावं. ही इच्छा मनाने, शब्दाने आणि भावनेने स्पष्ट होईल. 3, 6 आणि 9 म्हणजे 369 तंत्र शिकून ठेवा. या तंत्रामध्ये फक्त 3 वेळा काम करायचं असतं. सकाळी 6 वाजता तुमची इच्छा 3 वेळा लिहा किंवा म्हणा. दुपारी 1 वाजता तीच इच्छा 6 वेळा लिहा किंवा म्हणा. रात्री 9 वाजता तीच इच्छा 9 वेळा लिहा किंवा म्हणा. पण यात एक गुपित आहे. इच्छा सांगताना हे आधीच घडलेच्या भाषेत बोलायचं. जसं की मला 1 लाख रुपये मिळाले आहेत, मी खूप आनंदी आहे, माझं घर पूर्ण झालं, माझं लग्न झालंय आणि मी समाधानी आहे. या सकारात्मक ऊर्जेने ब्रह्मांडाला आदेश दिला जातो आणि तो स्वीकारतो. जूनसाठी ठरवून ठेवा, ही 3 कामे नक्की करायची. पहिलं काम म्हणजे सकाळी सूर्योदयाच्या आधी मनातली इच्छा लिहा किंवा बोला. दुसरं काम, एका पांढऱ्या पेपरवरती इच्छा लिहा आणि त्यावर कापूर ठेवून दिवा लावा. तिसरं काम, रात्री 9 वाजता डोळे बंद करून 3, 6, 9च्या तक्त्यानुसार त्या इच्छेचा उच्चार करा. जून दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत काय कराल? सकाळी 4 वाजून 30 6 वाजेपर्यंत ब्रह्ममुहूर्त, थोडं पाणी प्या, शांत बसा. 3 वेळा तुमची इच्छा अशा पद्धतीने बोला, माझं मनोकामना पूर्ण झाली, मी खूप धनवान आहे, माझं नशीब बदलतंय. नंतर 3 वेळा लिहा. हे करताना एका छोट्या तांब्यात किंवा पाण्याच्या ग्लाससमोर ठेवा. याला ऊर्जा संचय प्रयोग म्हणतात. दुपारी 1 वाजता भक्ती शक्ती जागवण्याची वेळ. या वेळेला सूर्य जास्त प्रकार असतो. तुमची इच्छा 6 वेळा लिहा, त्यावर हळद कुंकू टाका आणि मनातल्या मनात बघा, ती इच्छा पूर्ण झाली अशी कल्पना करा. हाच व्हिज्युलायझेशन आहे जो खूप शक्तिशाली मानला जातो. रात्री 9 वाजता पोर्टल उघडण्याची वेळ. यावेळेस 9 वेळा तीच इच्छा बोला. एका तांदळाच्या छोट्या वाटीत दिवा लावा, डोळे बंद करा आणि मनातली एक सोनेरी कल्पना करा. जो तुमच्या दिशेने प्रकाश येतोय त्यात तुमचं नाव, तुमचं नशीब, तुमचं यश सगळं बदलतंय असं बघा. त्या दिवशीही 5 कामाची बात करू नका. कोणावरही राग धरू नका. ही ऊर्जा नकारात्मकता आणते. जुनी दुःख तक्रारी बोलू नका. कोरडं अन्न खाऊ नका. गरम व सात्विक अन्न खा. त्या दिवशी कोणालाही तुमची इच्छा सांगू नका. मोबाईलवर दिवसभर नकारात्मक गोष्टी टाळा. तुमचं वाक्य असं ठेवा, माझं नशीब पूर्णपणे बदललेलं आहे, माझ्या जीवनात समृद्धी आली आहे, देवाच्या कृपेने माझी इच्छा पूर्ण झाली आहे. आणि शक्यतो रोज जून नंतरही 21 दिवस असेच करत राहा. एक मातीचा दिवा घ्या, त्यात तूप आणि 3 लवंगा टाका. हा दिवा संध्याकाळी देवासमोर लावा. तो तुमच्या असे ऊर्जेला दिशा देतो. जून नंतर काय कराल? रोज 3, 6 आणि 9 पद्धत 21 दिवस करा.
शक्य असल्यास 3, 6, 9 आकड्यांचा वापर करा, जसं की 3 हार, 6 फुले, 9 वेळा मंत्र. एक वही ठेवा जिथे फक्त तुम्ही घडलं आहे अशा वाक्यात तुमचं आयुष्य लिहा. तुमच्या वहीमध्ये लिहा. 1,00,000% अनुभव कसा येतो? जूनच्या दिवशी सकाळी, जून महिन्याच्या कोणत्याही दिवशी सकाळी 9, दुपारी 1 आणि रात्री 9च्या दरम्यान तुमचं नशीब एखाद्या योगायोगाने पूर्णपणे बदलू शकता. अचानक नवी संधी, जुना पैसा परत मिळतो, गुंतवणुकीतून नफा किंवा कोणतीतरी थेट तुमचं आर्थिक आयुष्य बदलणारं पाऊल उचलतो. हे नशिबाचे दार उघडणारे क्षण असतात. त्यामुळे तुम्ही वरील व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे कृती करा. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.